नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पंजाबच्या अमृतसर या ठिकाणी. म्हणजे पंजाब हे सुशिक्षित राज्य, शेतीप्रधान राज्य असं मानलं जातं. या ठिकाणी हेरिटेज म्हणून एक एरिया आहे, तर हेरिटेज स्ट्रीटवर असा एक एरिया आहे. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोठा पुतळा बसवलेला आहे. या पुतळ्याला हार घालण्यासाठी एक शिडी तयार केलेली आहे. ती शिडी लावून एक जातीवादी, त्याला आपण काही म्हणू शकतो, असा प्रकाश या आरोपीचं नाव, यानं अगोदर संविधानाची पुस्तकं जाळली पुतळ्या शेजारी, शिडी लावून हातोडा घेऊन वरती गेला आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावरती हातोडा मारला. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये तसंच देशामध्ये भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना अधिकार दिले, पशु पक्षी सगळ्यांना अधिकार दिले आणि भारत देश तसंच प्रत्येक राज्य, प्रत्येक संस्था सगळं भारतीय संविधानाप्रमाणे चालतं, भारतीय घटनेच्या आधारावरती चालतं. परंतु आज त्याच भारतीय घटनेचा एवढा लोकांना तिरस्कार झालेला आहे, एवढा राग आलेला आहे. तसंच ती घटना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, याचं लिहिली म्हणून की काय, किंवा हे जे सनातनवादी असतील किंवा जातीवादी काही लोक असतील, ज्या लोकांच्या जात ही डोक्यात असते अशी लोक अशा काही लोकांना अशा घटना करण्यासाठी प्रेरित करत असतात आणि ती घटना केल्या झाल्यानंतर मात्र त्याला माथे फिरो असं संबोधलं जातं. आपण पाहिलं की परभणी या ठिकाणी देखील असंच झालं, संविधानाच्या प्रतिमेची विटंबना झाली, पुन्हा दंगल झाली, सोमनाथ सूर्यवंशीची पोलिसांनी हत्या घडवून आणली. असाच प्रकार आता पंजाबमध्ये देखील घडलेला आहे. या पुतळ्याला जे सुरक्षा रक्षक होते हे कुठं गेले होते? अगदी या ठिकाणी गर्दी असते, गर्दीच्या वेळी हा इसम संविधानाच्या प्रती जाळतो, संविधानाचं पुस्तक जाळतो आणि पायऱ्यानं वर चढतो हातोडा घेऊन आणि आंबेडकरांच्या पुतळ्यावरती घाव घालतो. हे समस्त लोक पाहत असतात, परंतु लोकांना असं वाटतं की पुतळ्याची काय डागडुगी करायला आले का काय शासनाचं कोणी, असं वाटतं. परंतु ज्यावेळेस हातोडा हाणायला लागले लागला त्यानं चोवीस सेकंदामध्ये आठ वेळा हातोडा मारला आणि तेव्हा मात्र तिथं जे बाजूला सुरक्षा रक्षक असलेले धावत पळत आले आणि त्यांनी त्याला खाली उतरवून पोलिसांच्या स्वाधीन केलं. परंतु ही अशा वेळ येतेच कशामुळं? म्हणजे भारतीय संविधान हे प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये लोकांना वाचण्यासाठी उपलब्ध केलं पाहिजे. गावगाव भारतीय संविधान काय आहे हे लोकांना कळलं पाहिजे. परंतु हे न कळता लोकांना पोथी पुराण बायबल हे ज्या काय आहेत जाती धर्माच्या गोष्टी ह्याच लोकांपर्यंत पोहोचवल्या जातात, परंतु भारतीय संविधान हे जाणीवपूर्वक सरकारकडून ते पोहोचवले जात नाही. लोकांच्या डोक्यात लोकांना काय काय जणांना असं वाटू लागले माथेफिरू का होतो, त्याचं शिक्षण असेल नसेल, त्याला काम धंदा नाही, कुठं नोकरी लागत नाही, त्याच्यावर काहीतरी अन्याय अत्याचार झाला असतो, म्हणून तो त्याच्या डोक्यात असं येतं की बाबा मी मा एवढा शिकलेला असून मला नोकरी नाही किंवा मी काही नाही केलं तरी माझ्यावरती अन्याय होतोय, मग या संविधानाला काय करायचं? म्हणजे न्याय न मिळाल्यामुळं काही लोक अशा गोष्टींकडं जातात. परंतु भारतीय संविधानामध्ये सगळ्यांना अधिकार दिले, परंतु भारतीय संविधानाचा पुरेपूर वापर हा पुढारी आणि राजकारण्यांनी केल्यामुळं आज करोडोची संपत्ती पुढाऱ्यांकडे जमलेली आहे, प्रशासनाकडे जमलेली आहे. म्हणजे प्रशासनात जे काही अधिकारी, कर्मचारी, व्यावसायिक लोक, म्हणजे देशाची जी संपत्ती आहे अधिकार वर्ग आणि राजकारणी लोक आणि उद्योग व्यवसाय लोक, अशा लोकांकडे देशाची नव्याण्णव टक्के संपत्ती गेल्यामुळं जो गरीब आहे तो गरीबच राहिलेला आहे, श्रीमंत हा श्रीमंतच होत चाललेला आहे. याच्यामुळं अशा काय विकृत लोकांच्या डोक्यात येतं किंवा यांना कोणीतरी काय पैसे विसे देऊन अशा गोष्टी करायला लावतं. परंतु जे करायला लावतात त्यांनी देखील आत्मसात केलं पाहिजे की आपण या देशाचं नागरिक आहोत आणि हा देश भारतीय संविधानावरती चालतो, अशा गोष्टींना पाठबळ दिलं नाही पाहिजे. परंतु अशाच गोष्टी वारंवार घडतायत, इतर गोष्टी का घडत नाहीत? आंबेडकरांच्या पुतळ्याचीच विटंबना का होते, इतर पुतळ्याची विटंबना का होत नाही? त्याचबरोबर इतर धर्मगुरू आहेत किंवा काय पुस्तक आहेत इतर प्रत्येक म्हणजे या देशामध्ये साडेसहा हजार जाती, जवळपास दहा धर्म धर्माची लोक या देशामध्ये गुन्ह्या गोविंदाने नांदतात, म्हणजे ती फक्त भारतीय संविधानामुळं. मग इतर कशाची विटंबना होत नाही, फक्त बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची किंवा संविधान प्रतीची विटंबना का होते हे देखील सगळ्यांनी पाहिलं पाहिजे. म्हणजे ह्याच्यात देखील राजकारणच आहे. आता विरोधातल्या लोकांनी लगेच निषेध नोंदवायला सुरुवात केली. तिथं जे असणारे काय अं पक्षाचे लोक, जसं काँग्रेसचं काँग्रेसचा नेता प्रताप सिंह, तसंच आपचा मंत्री कुलदीप सिंह धारीवाल, आमदार इंद्रजित सिंह परत <clears throat> Nijjar, आमदार ज्योती कौर, असे जे काही लोक आहेत ते या ठिकाणी लगेच धावत पळत गेले. पुन्हा तिथं राजकारण सुरू झालं की <clears throat> सरकार सरकारनं लक्ष नाही दिलं, सरकारच्या लक्ष न दिल्यामुळं अशा घटना घडल्या. परंतु अशा घटना घडू नयेच म्हणून हे प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. त्यातच आता हे अमृतसर बंद ठेवणं, आता ते याच ठिकाणचं मत्स्य बीज समितीचं जे अध्यक्ष आहे पवन द्रविड यांनी अमृतसर बंदची हाक केली, हाक दिली. पण एक दिवस बंद ठेवून त्याने काय होतंय, जर अशा घटना घडूच नये याच्यासाठी जर सर्वांनी प्रयत्न केले तर मात्र ते अधिक उत्तम होईल. प्रशासनात देखील काही जातीवादी अधिकारी आहेत, काय पोलीस अधिकारी जातीवादी आहेत, या पोलीस अधिकाऱ्यांनी देखील आपली मानसिकता बदलली पाहिजे. काय असे अधिकारी सुद्धा अशा कामामध्ये पटाईत असतात, त्या त्या एरियाचे ते इन्स्पेक्टर असतात आणि जाणीवपूर्वक अशा गोष्टी करायला लावतात. त्या ठिकाणी असणारा पोलीस बंदोबस्त बरोबर ज्या दिवशी घटना घडणार आहे त्या दिवशी तो बंदोबस्त हटवलेला असतो, कुठंतरी दुसरीकडे दुटी लावलेली असते किंवा कुठंतरी त्यांना काहीतरी काम सांगितलेलं असतं आणि तेवढ्या तेवढ्या वेळात अशा घटना घडत असतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अमेरिकेत देखील मान सन्मान केला जातो, म्हणजे जगात बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे. भारतात तेलंगणामध्ये सर्वात जास्त उंचीचा पुतळा हा तेलंगणा सरकारने बसवलेला आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांचं जर संविधान लोकांनी वाचलं तर लोकांना कळेल की आपल्याला काय अधिकार आहेत आणि आपण काय करू शकतो. परंतु लोक संविधान न वाचता देवदेवतांचे इतरच धर्म किंवा काय असं वाचत राहतात, त्याच्यामुळे संविधानच लोकांना आजपर्यंत कळालं नाही, त्यामुळे अशा गोष्टी घडत घडायला लागलेल्या आहेत. परंतु या येत्या काही काळामध्ये म्हणजे आता परभणीमध्ये दंगल झाली, आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली, अजून कुठं कुठं झाली, म्हणजे अशा ज्या घटना आहेत ह्या वारंवार घडू लागलेल्या आहेत.
पंजाबमध्ये ते आम आदमी पक्षाचं सरकार आहे, परंतु या ठिकाणी देखील आम आदमी पक्षाचं सरकार देखील अशा गोष्टी रोखण्यासाठी कमी पडलेलं आहे. आता याही ठिकाणी अनेक राजकारणी येतील, असं झालं तसं झालं तसं झालं असं सांगत राहतील, परंतु ही प्रत्येक राजकारण्याची जबाबदारी आहे की अशा गोष्टी घडता कामा नये. देश हा विकासाच्या दृष्टीनं महत्वाचा आहे, विकासावरती चालला पाहिजे, परंतु देश हा नेहमी जाती धर्मावरतीच अडकून राहिलेला आहे. कुठं हिंदू मुस्लिम असेल, कुठं दलित हिंदू असेल, म्हणजे अशा घटनांमध्येच देशाची प्रगती खुंटलेली आहे असं एकंदरीत वाटतं. आपल्याला नरेंद्र मोदी सरकार सांगतंय की आपण जगात एक नंबरचा देश बनवायचा आहे, मग अशा घटना घडत असताना जगात एक नंबरचा देश कसा बनवू शकतो हा देखील सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. म्हणजे तुम्ही जोपर्यंत जात सोडत नाही, जाती धर्मावरचं राजकारण सोडत नाही, तोपर्यंत ह्या गोष्टी वारंवार घडत राहतील. तर अशा गोष्टी घडूच नये याच्यासाठी काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु जी अमृतसरमध्ये घटना घडली, आंबेडकरांच्या पुतळ्यावरती हातोड्याने जो प्रहार करण्यात आला, ही घटना अतिशय निंदनीय आहे आणि खेदजनक आहे. अशा घटना वारंवार घडू लागलेल्या आहेत. या घडू नये याच्यासाठी सरकारनं, केंद्र सरकारनेच उपाययोजना करणं गरजेचं आहे. आज एवढंच. कॅमेरामन प्रदीप सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.